मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोलापूर लोकसभा इंडिया आघाडीचे वतीने प्रणितीताई सुशीलकुमारजी शिंदे या सोलापूर लोकसभा निवडणूक लढवित आहेत. त्यांनी कधीही चुकीचे राजकारण न करता सर्वसामान्यासाठी विडी तसेच अनेक कामगारांसाठी रस्त्यावर येऊन लढणाऱ्या नेत्या आहेत. यावेळी माजी नगरसेवक गोविंदराज एकबोटे यांचे देखील मार्गदर्शन झाले. आदी विषयावर राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी बैठक घेऊन कामगारांना प्रणिती शिंदे यांना मतदान करण्याचे आवाहन केले. त्याप्रसंगी ताईंना भरघोस मताने निवडून देण्याचे वचन दिले. यावेळी बालाजी बुधाराम, तिमप्पा मातगुंडी, सतीश गोरंटला, दामोदर येल्दी, पद्मा अप्पम, पूजा शेरला, सुनीता गुंगल, अनुराधा गुंडला, मीरा औरंगाबादवाले, रेखा बाकीवाले आदींनी परिश्रम घेतले.
आम्ही या मिटिंगला सुरुवात केलेली आहे. तर या मिटिंगमध्ये आम्हाला एवढंच विनंती करायचं आहे, माननीय प्रणितीताई शिंदे यांनी कामगारांच्या प्रश्नासाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी, गरीब नागरिकांच्या प्रश्न सोडून सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात, मंगळवेढा असू द्या, अक्कलकोट असू द्या, दक्षिण तालुका असू द्या, कुठल्याही ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी शेतकरी लोक जरी त्या ठिकाणी येत असतील तर त्यांनाही न्याय मिळवून दिलेले आहे. फक्त या भाजप लोकांनी जातीयवादी ते निर्माण करून आपल्या आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे असे अनेक मुद्दे आहेत, कामगारांचे मुद्दे आहेत. यंत्रमाग कामगारांसाठी माननीय प्रणितीताई भागातून सगळ्यांना सांगावं की प्रणितीताई शिंदे यांना निवडून देण्यात यावं, हेच आम्ही विनंती करीत आहोत. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने मी तुमचं सगळ्याचं स्वागत करतो आणि आनंद अभिनंदन करतो. आज संपूर्ण भारतामध्ये लोकसभेच्या इलेक्शन सुरू झालेले आहेत. त्याच पद्धतीनं सोलापूर शहरामध्ये देखील सोलापूर शहर आणि जल जिल्हा या माध्यमातून मार्क्सवादी कम्युनिस्ट.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.